जेजुरीच्या खंडेरायाची आज सोमवती यात्रा आहे. सोमवती यात्रेनिमित्त गडावर भाविकांची अलोट गर्दी उसळली आहे. भाविकांना देवस्थान ट्रस्टच्या वतीने सोयी सुविधा पुरवल्या जातात. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाची आज सोमवती अमावस्या पार पडते. सोमवती अमावस्येनिमित्त राज्यभरातून लाखो भाविक खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी जेजुरी येथे दाखल झालेले आहेत. दुपारी 1 वाजता श्रींचा पालखी सोहळा गडावरून प्रस्थान करतो आहे. उत्सव मूर्तींचा स्नान सोहळा कऱ्हा नदीवरती पार पडणार असून सोमवती अमावास्या सांगता होणार आहे. जेजुरी देवस्थान ट्रस्टच्या वतीने सोमवती अमावस्येनिमित्त आलेल्या भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सोयी सुविधा देण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती विश्वस्त यांनी दिली आहे.
तर या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते भाविक या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी भंडाऱ्याचे उधळण जे आहे ते भाविक करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने भाविक जे आहेत ते दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने आता या श्री खंडोबा देवाची पालखी जी आहे ते दुपारी 1 वाजता या जेजुरी गडावर वरून करा स्नानासाठी जाणार आहे. ज्यावेळेस ही पालखी जी आहे ते करा स्नानासाठी नेली जाते त्यावेळेस या ठिकाणी मोठी गर्दी जी आहे ती होत असते. खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी पाहिलं तर पालखी आहे आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी भाविक जे आहेत ते खंडोबाचं दर्शन या ठिकाणी घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या सोमवती यात्रा जी आहे पुढल्या वर्षी या ठिकाणी सोमवती यात्रा नसणार आहे आणि ही शेवटची सोमवती या वर्षाची आहे. यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते राज्यभरातून भाविक जे आहेत ते दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, जेजुरी.